जो माझ्या पुढच्या बोलण्याचा मुद्दा आहे, नाव सुटलं की जाताना शर्ट घेतला तर आम्ही नाही दिसलो का? आता सगळ्यांची नावं घ्यायला वारंवार भेट झाली की लक्षात राहतं आणि त्यामुळे कोणाचंच नाव न घेतलेलं बरं. जास्तीत जास्त स्वामीजींचं नाव घेतो, आपल्या सगळ्यांचे आदरणीय आणि व्यासपीठ सर्व मान्यवर, महायुतीतल्या सर्व आपल्यापैकी अनेक वक्त्यांनी आधी सांगितल्याप्रमाणे दोन पक्ष एकत्र येऊन जून 30 पासून 30 जून 2022ला माननीय एकनाथजींनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र आली, सरकार केलं. त्यानंतर अजितदादा राष्ट्रवादी पक्ष घेऊन या सरकारमध्ये सामील झाले. परंतु ह्या सगळ्या कालावधीमध्ये विकासाची कामं चालली आहेत, मंत्रिमंडळाच्या बैठका स्वाभाविकपणे एकत्र होत आहेत, कारण तिन्ही पक्षाचे मंत्री आहेत. परंतु त्याला प्रत्यक्ष काम करणारा फील्डवरचा कार्यकर्ता याचं एकमेकाशी मनोमिलन झालं नाही असं मी चुकीचा दावा करणार नाही, पण ते अजून नीट झालं नाही. आगामी निवडणुकीला आणि तीन तीन निवडणुकांना सामोरं जायचं आहे. येणारी लोकसभा ही साधारणतः एप्रिलच्या 15ला सुरू होऊन 6 टप्प्यांमध्ये पूर्ण होईल. त्यानंतर येणारी विधानसभा ही साधारणतः एकाच राऊंडमध्ये ऑक्टोबरमध्ये पूर्ण होऊन ऑक्टोबर एंडला नवीन मंत्रिमंडळ फॉर्म होतं. आणि या राज्यातल्या नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदांचा निवडणुका ज्या सुप्रीम कोर्टामध्ये केस असल्यामुळे आपल्याला माहिती असावं की आपली इच्छा नाही असं नाही, विरोधक आरोप करतात घेऊन नका निवडणुका, आणि घेऊन नका म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितलं घ्यायला घेता येतील ना. सुप्रीम कोर्टामध्ये केस अडकल्यामुळे ज्या निवडणुका स्थानीय स्वराज्य संस्थांच्या अडकल्या त्याचा अंदाज आता असा येतोय, कारण ज्यावेळेला मोठी निवडणूक असते त्यावेळेला छोटी निवडणूक घोषित करता येते. म्हणजे लोकसभेच्या वेळेला होणार नाही, म्हणजे विधानसभेच्या वेळेला होणार नाही, त्याच्यानंतर होईल, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होईल. आणि त्यावेळी तीन तीन निवडणुका एकाच वर्षी आहेत, सगळी सरकारं एकाच वेळेला फॉर्म होणार आहे. म्हणजे पंचायत समिती पण फॉर्म होणार आहे, जिल्हा परिषद पण फॉर्म होणार आहे, नगरपालिका पण फॉर्म होणार आहे, महानगरपालिका पण फॉर्म होणार आहे, महाराष्ट्राचं सरकारी फॉर्म होणार आहे, दिल्लीतलं सरकारी फॉर्म होणार आहे. अशा सगळ्या वेगवेगळ्या स्तरावरची सरकार बनण्याच्या निवडणुका या वर्षभरात व्हायचं असल्यामुळे पक्ष सगळे एकत्र आहेत हे पुरणार नाही.
मी नेहमी उदाहरणं देऊन बोलतो, कारण ग्रामीण भागात राहतो, उदाहरण देऊन बोलल्यानंतर कळतं. तर आपल्याला माहिती आहे की लहानपणी आपण एक प्रयोग करायचो की सूर्याचा प्रकाश आपण भिंगामधून एका कागदावर एकवटला कागद जळतो, पण त्यासाठी एक भिंग लागतं आणि त्या भिंगाच्या माध्यमातून सूर्यप्रकाश बरोबर कागदावर एकवटायला लागतो. तशी सगळे घटक पक्ष एकत्र आहेत, एकत्र आहेत. बघा आपण सगळ्या निवडणुका जिंकणार आहोत. मग हे तानाजी सावंत म्हणाले की 3 जागा तरी कशाला सोडताय, 48 जिंकू, हे सगळं खरं आहे. पण त्यासाठी ही सगळी ताकद जी आहे सूर्य नावाची, सगळ्या घटक पक्षांची मिळून जी ताकद आहे ती एका माध्यमातून एकवटायला लागेल. आणि म्हणून खरं म्हणजे असा निर्णय झाला की महाराष्ट्राच्या आता शासकीय जिल्ह्यांचे 36 मेळावे करायचे. आज एकाच दिवशी जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांचे मेळावे सुरू आहेत. पुण्यात मेळावा सुरू आहे, धाराशिवचा मेळावा आटपून तानाजी सावंत इथे आले होते, मुंबईत सुरू आहे, सगळ्या ठिकाणी आज मेळावे होऊन तर त्याला किती निमित्त लागतं, म्हणून मकर संक्रांतीचं निमित्त आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने सगळ्यांनी एकत्र होऊन असं म्हणायचं, तिळगुळ घ्या, गोड बोला, एकत्र काम करू. ही एका अर्थाने एकत्र मूठ बांधण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला इथून गेल्यानंतर संक्रांत महिनाभर असतं, विशेषतः महिलांच्या हळदी कुंकवाचे कार्यक्रम महिनाभर चालतात. महिनाभर आपल्याला आपापल्या वेगवेगळ्या स्तरावर, तालुका स्तरावर, गाव स्तरावर, बूथ स्तरावर, वेगवेगळ्या स्तरावर अशा प्रकारे सर्व पक्षाच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन एकमेकांना हा विश्वास द्यायचा आहे. थोडासा विश्वास नसेल किंवा हे लोकसभेच्या निवडणुकीला सगळ्यांना एकत्र करतील, आमच्या विधानसभेच्या निवडणुकीला काय, आमच्या जिल्हा परिषदेला काय, तर हा थोडासा जो अविश्वास असतो की सगळ्याच निवडणुकीला सगळेजण काम करणार आहेत ना, हा जो थोडासा अविश्वास म्हणण्यापेक्षा मनामध्ये भीती असेल ती संपेल. आणि त्यामुळे जिल्हा मेळाव्यानंतर अधिकाधिक ठिकाणी बरं करायचं आहे काय, एक हॉल घ्यायचा, छोट्या गावामध्ये मंदिराच्या हॉलामध्ये बसायचं, सगळ्या पक्षांनी एकत्र यायचं, तिळगुळ एकमेकाला द्यायचा, शक्य असेल तर नाश्ता द्यायचा, शक्य असेल तर जेवण द्यायचं. आणि त्याच्यातून सगळ्यांनी मिळून संकल्प करायचा की सगळ्या निवडणुका सगळेजण ताकद लावून लढू तर आपल्याला कुठली निवडणूक हरावी लागणार नाही. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना आज मेळावा काय हे कळलं, इथे संपत नाही, अधिकाधिक ठिकाणी असे मेळावे झाले पाहिजे. आता वारंवार आपल्या सगळ्यांनी विकासाचे मुद्दे मांडले. आज आपल्याला माहिती असेल की मुंबईमध्ये फार मोठा प्रवेश शिवसेनेमध्ये एकनाथजींच्या उपस्थित झाला. कोणाचा प्रवेश झाला?
मुरली देवरा, मुरली देवरा आणि मुरली देवरांचे चिरंजीव मिलिंद देवरा, मिलिंद देवरा. मुरली देवरा हे काँग्रेसचे फार मोठे नेते होते, मुंबईचे महापौर होते. तर त्या मिलिंद देवरांचा प्रवेश होताना त्याने एक लाईनचे ट्विट केले, सिंगल लाईन ट्विट केले. कोण सांगेल काय ट्विट केलंय? विकासासाठी पुढची वाटचाल. एका वाक्यात त्यांनी मी का बाहेर पडतोय आणि का एकनाथजी बरोबर जातोय एका वाक्यात म्हटलं, विकासासाठी पुढची वाटचाल. तर 55 वर्ष ही देवरा फॅमिली काँग्रेसशी जोडलेली. स्वतः मुरली देवरा मगाशी म्हटल्याप्रमाणे महापौर होते, खासदार होते, मिलिंद देवरा खासदार होते, केंद्रात मंत्री होते. या स्तरावरच्या सुद्धा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की विकास व्हायचा असेल तर आता मोदींच्या नेतृत्वाखाली जायला पाहिजे, विकास व्हायचा असेल तर एकनाथजी शिंदेच्या नेतृत्वाखाली जायला पाहिजे, देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जायला पाहिजे, अजितदादांच्या नेतृत्वाखाली जायला पाहिजे. असं 55 वर्ष जी फॅमिली काँग्रेसशी जोडलेली राहिली त्यांनाही वाटलं, उगाचच वाटलं का? तर ठाई ठाई या सगळ्या तरुण पिढीला विशेषतः भविष्य जे दिसत आहे ते भारतीय जनता पार्टी आणि त्याच्याबरोबर असणारे सगळे सहयोगी पक्ष हे त्यांना भविष्य दिसत आहे की करतील ते हे करतील. 2047 साली देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होताना हा देश क्रमांक 1 वर हे सगळे मिळूनच मोदींच्या नेतृत्वाखाली नेतील याचा विश्वास अजितदादांसहित, एकनाथजी शिंदेसहित आणि आता आज देवरा, उद्या काय मला माहीत नाही पण आज देवरा, अशा सगळ्यांना वाटायला लागलं की ह्या देशाला जर क्रमांक 1 वर जगामध्ये जाणार असेल तर हे नेते. हे कोणी खासदारकी लढवण्यासाठी, मंत्री होण्यासाठी येत नाही. मला सांगा, एकनाथजी शिंदेंनी जो संघर्ष केला म्हणजे महाविकास आघाडीत असताना आणि 8-8 9-9 मिनिस्टर, सिटिंग मिनिस्टर, स्वतः सिटिंग मिनिस्टर, अघोषित उपमुख्यमंत्री पदाचं स्थान महाविकास आघाडीमध्ये एकनाथजी हे घोषित नव्हते पण अघोषित उपमुख्यमंत्रीच होते ना. खूप ताकद असताना ते बाहेर पडले. म्हणजे त्यांना काही नवीन मिळवायचं होतं का त्याच्या बरोबरच्या मिनिस्टरांना? पण त्यांनी विचाराची लढाई लढली, त्यांची घुसमट झाली, त्यांना असं लक्षात आलं की इथे राहून विकास होणार नाही म्हणून ते बाहेर पडले. आणि त्यामुळे आगामी काळामध्ये विकास व्हायचा असेल तर यांच्याबरोबर जायला पाहिजे.
हे प्रत्येकाला वाटतं, प्रामुख्याने तरुणांना वाटतं की ज्यांच्या हाताशी 30-40 वर्ष राजकारणाचे आहेत. मला असं वाटतं की हे गावोगावच्या वेगवेगळ्या बांधावर उभं असणाऱ्या अन्य पक्षाच्या नेत्यांशी संवाद साधण्याचं आव्हान करणारा हा मेळावा आहे. आपण आलो, बाकीच्या नाही आणायला लागेल. रोज आपापल्या गावामध्ये प्रवेशाचे कार्यक्रम करा आणि ते प्रवेशाचे कार्यक्रम करताना सकाळी आला आणि संध्याकाळी गेला असं होऊ नये यासाठी त्यांच्याशी संवाद साधा. किंवा इतके लोक काय येतात, वेडे आहेत का, विकास इथेच व्हायचा आहे. म्हणजे साधं सोलापूर जिल्ह्यामध्ये 19 तारखेला जे आव्हान मी आपल्या सगळ्यांना करणार आहे, माननीय मोदीजी येणार आहे. कशासाठी येणार आहेत? तर 15,000 घरं जगातलं, भारतातलं नाही जगातलं हे एक मोठं आश्चर्य. आज सकाळपासून मी तिथेच आहे, मी प्रत्यक्ष डोळ्याने ती घरं पाहून आलो, आपणही जाऊन पाहिली पाहिजे. जगातलं मोठं आश्चर्य आहे की 15,000 घरं ही सर्वसामान्य लोकांसाठी तयार झाली आणि मोदीजींच्या हस्ते किल्ल्या झाल्या. पहिल्या दिवसापासून इलेक्ट्रिसिटी, पहिल्या दिवसापासून 24 तास 7 दिवस पाणी. म्हणजे अनेक सोलापूरकर आज मला म्हणाले की आम्हाला आठवड्यातून एकदा पाणी मिळतं, मोदीजींच्या प्रयत्नांना NTPCचं पाणी मिळालं, त्यांना रोज मिळणार आहे, आम्ही तर तिकडेच घरं घेतो. असं सोलापुरातल्या लोकांना त्या भागात घरं घ्यावी असं वाटेल. जाऊन बघा, इतके चकचकीत रस्ते, 24 तास 7 दिवस पाणी, from the day one electricity, 40 अंगणवाड्या, 15,000 घराच्या त्या 700 एकरामध्ये 40 अंगणवाड्या सँक्शन झाल्या, 7 प्राथमिक शाळा सँक्शन झाल्या. मग आज याची सुरुवात करणाऱ्या अडम मास्तरांच्या घरी मी सकाळी चहाला गेलो. अडम मास्तर मोदीजी आणि देवेंद्रजींची इतकी स्तुती करत होते, इतकी स्तुती करत होते, इतकी स्तुती करत होते. म्हटलं अडम मास्तर, बहुधा मला विधानसभा निवडणुकीत देवेंद्रजींच्या मतदारसंघात तुम्हाला प्रचाराला पाठवावं लागेल. त्यामुळे बघा, मी कम्युनिस्ट आहे, मी काय पार्टी बदलणार नाही, मी आयुष्यभर कम्युनिस्ट, पण जे केलं ते केलं म्हणाले. 12 साली हा प्रोजेक्ट मान्य झाला, 14 सालापर्यंत हालचाल नाही. 14ला मोदी पंतप्रधान झाले, मी मोदींकडे गेलो, 14ला देवेंद्रजी मुख्यमंत्री त्यांच्याकडे गेलो. आणि किती गोष्टी नियमाच्या बाहेर, चौकटीच्या बाहेर केल्यात माहिती आहे तुम्हाला? या सगळ्या भागामध्ये आता एक नगरपालिका निर्माण होणार नाही, जी नगरपालिका ह्या सगळ्यांचं रोजचं कचऱ्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करणार नगरपालिका तयार होणार. यांना NTPCचं पाणी दिलं गेलं. NTPCने अट घातली की पाण्यामधला 30% पाणी पुन्हा तुम्ही शुद्ध करून आम्हाला द्यायला पाहिजे बिजली मित्र, मान्य केलं.
त्यामुळे अडम मास्तर म्हणाले की मला जाहीरपणे मोदीजींचं आणि देवेंद्रजींचं अभिनंदन करण्यामध्ये संकोच नाही, कारण त्यांनी हे केलं. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी हे ठीक आहे, 10 कोटी लोकांच्या घरी उज्ज्वला गॅस कनेक्शन आलं, 70,000 कोटीचं हर घर नल से पाणी आलं, 3 कोटी लोकांना 300 स्क्वेअर फीटची घरं मिळाली, अशी मोठी यादी आहे. इथं आपण गावोगाव सांगा, पण इथे दिसत आहे 15,000 घरं, पुढची 15,000 घरं तयार तयार होत आहेत. इतकी सुंदर घरं बांधली गेली, मोदीजींच्या काळात बांधली गेली, देवेंद्रच्या काळात बांधली गेली. अडकलेल्या प्रत्येक म्हणजे मध्ये सरकार गेलं तेव्हा तो प्रोजेक्ट अडकला, पुन्हा नवीन सरकार आलं, एकनाथजी, देवेंद्रजी, अजित पवारांनी त्यांना पाहिजे ते दिलं. अशा आपल्या सुद्धा ठाई ठाई विकासाच्या गोष्टी दिसत आहेत. मिलिंद देवरा म्हणाले ते आपल्याला ठाई ठाई दिसत आहे विकासाच्या दिशेने वाटचाल. आणि म्हणून मला असं वाटतं की येणाऱ्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये 45 प्लस आपण का म्हणतो, मग तीन कुठल्या सोडतोय? खरं म्हणजे कधी हवेत चालायचं नसतं, पाय जमिनीवर ठेवायचे असतात, म्हणून आपण 45 म्हणतो. तुम्ही सगळेजण व्यवस्थित कामाला लागता, 48 होतील सुद्धा. देशामध्ये महाराष्ट्रामध्ये काही एजन्सी कमी जागा दाखवतात, असं कमी जागा दाखवताना ते देशात 327 दाखवतात. म्हणजे मोदीजी पंतप्रधान होणं या जे महाराष्ट्रामध्ये कमी जागा दाखवत आहेत महायुतीला, त्यांचं मोदीजी पंतप्रधान होतील यावर एकमत आहे, 327 जागा मिळतील यावर एकमत आहे. म्हणजे त्यावर काय कोणी बोलायला तयार नाही. मोदीजी पंतप्रधान होणं या विषयात त्यांनी चाल देऊन टाकले की तेच पंतप्रधान होणार आहे. प्रशांत किशोर नावाचे एक फार मोठे राजकीय विश्लेषक आहेत, एजन्सी आहे. 14ला ते मोदीजींबरोबर होते, 19ला ते मोदीजींच्या विरुद्ध होते, पण खूप मास्टर मॅन. त्याचा एक परवा इंटरव्ह्यू आला. त्या इंटरव्ह्यूमध्ये ज्या वेळेला इंटरव्ह्यू घेणाऱ्या त्या महिला पत्रकाराने विचारलं की कशाच्या जीवावर म्हणता की मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे, ते म्हणाले की मोदीजींनी जात पात भाषा धर्माच्या वर आलेली एक लाभार्थी गरजू लाभ मिळालेली उपयोग झालेली एक वोट बँक उभी केली. ते म्हणतात हमको जात मालूम नहीं, हमको पात मालूम नहीं, हमको धर्म मालूम नहीं, हमको मोदी मालूम. असं प्रशांत किशोरने म्हटलं. त्याचं मोठं उदाहरण 2 वर्षापूर्वी बिहारमध्ये झालं. बिहारमध्ये नितीश कुमारांनी आपण एकत्र लढलो आणि नितीश कुमारच्या डबल आपल्या जागा आल्या. प्रामुख्याने एक बेल्ट बिहारमध्ये देशाच्या बॉर्डरवर असा आहे की जिथे मुस्लिम संख्या जास्त आहे, तिथल्या 29 जागांपैकी मुस्लिम बहुसंख्यक 29 जागांपैकी 16 जागा बीजेपीला मिळाल्या.
लोक हैराण झाले की म्हणाले की मुस्लिम बेल्टमध्ये जागा कशा मिळाल्या? मुस्लिम महिलांनी रांगेने मोदीजींना वोटिंग केलं, रांग लावून लावून. मोदीजी के कारण हम स्वतंत्र हो गए. तलाक कायदा हा यांनी केला की ज्यातून तलाक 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 म्हणून नवरा लाख करून बाहेर काढायचा, आता नाही काढू शकणार. आपापल्या घरामध्ये मुस्लिम महिलांनी धाडस करून नवऱ्याला म्हटलं, हम तो मोदी को मतदान करेंगे. 16 जागा मिळाल्या, 29 पैकी 16 जागा. प्रशांत किशोर म्हणाला ते हे आहे की तुम्ही किती वर चर्चा करा, ह्या यात्रा काढा, त्या यात्रा काढा, एक लाभार्थी ज्याला लाभ मिळाला, फायदा मिळाला, आयुष्याचं भलं झालं, असा वर्ग मोदींनाच मतदान करतो. मी एक गमतीचं उदाहरण सांगून माझं बोलणं संपवतो. आपल्या देशाचे अर्थ राज्यमंत्री आहेत भागवत कराड. हे भागवत कराड आणि सगळे मंत्री यांना मोदीजींनी एक 6 महिन्यापूर्वी असं म्हटलं की तुम्ही सगळ्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये जाऊन लोकांना भेटून 100 लोकांना भेटा आणि मी जे देतोय अटल पेन्शन, गॅस, घर खाली मिळतंय का हे जरा विचारा, बघा आणि मला सांगा. आता मोदीजींनी सांगितलं तर सगळे मंत्री निघाले आणि त्यात भागवत कराड म्हणाले की ज्यावेळेला मी माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फिरत असताना एका ठिकाणी मला एक म्हातारा बसलेला दिसला. मला असं लक्षात आलं की तो माझ्या गाडी येण्याची वाट बघतोय. मी ड्रायव्हरला म्हणलं, गाडी स्लो कर, गाडी स्लो कर, गाडी स्लो कर. म्हणजे त्याला आधी असं म्हटलं की हा काहीतरी तशी मागणी घेऊन आडवी उडी मारतो की ड्रायव्हर गाडी गाडी स्लो स्लो स्लो. थांबवली गाडी. म्हातारा उठला, काखेमध्ये पिशवी होती. तो म्हणाला की खाली उतरा, खाली उतरा. ग्रामीण भागात एक चांगला आहे की ते मिनिस्टर मिनिस्टर त्यांच्याकडे काय, खाली उतरा, खाली उतरा. म्हणाले काय बाबा? माझं तुमच्याकडे काम आहे म्हणून. माझ्याकडे काय काम म्हणून? तुम्ही मोदीला भेटता का? हो भेटतो, आठवड्यातून एकदा आमची कॅबिनेट मिटिंग असते. वा वा वा. मग त्यांनी त्याच्या पिशवीतून एक पागोटं काढलं. काय म्हणतो सोलापूर जिल्ह्यात पागोटच म्हणतो का फेटा म्हणतो, काय म्हणतो? त्याने त्याच्या पिशवीतून एक मळकं फेटा काढला. आम्ही तिकडे कोल्हापूरला पागोटं म्हणतो, काढला. त्यांना काही कळे ना की मळकी पिशवी, फाटलेली पिशवी आणि मळलेला फेटा काढला. तो म्हणाला की माझं एक काम करायचं, फेटा मोदीला नेऊन द्यायचा. कराड म्हणाले की हा देतो, का देऊ मी, काय कशासाठी तुम्ही देताय फेटा? हे बघा, ग्रामीण भागामध्ये फेटा देणं म्हणजे समोरच्या माणसावर फिदावून द्यायचं असतं ना. आमचे शाहू महाराज पठ्ठ्याने कुस्ती जिंकली तर फेटा काढून फेकायचे, म्हणजे ते सन्मानाचं लक्ष आहे. ते म्हणाले की तू मोदीजींना फेटा का देतोयस? तो म्हणाला बाबा माझ्या घरात पोरग आणि सून काय मला बघत नाही, पण मोदींचे न चुकता 2000 वर्षाला तीनदा येतात.
त्यातून माझं चायपाणी होतं, औषध पाणी होतं. त्यामुळे मोदींना मला बरेच दिवस झाले आशीर्वाद द्यायचा, एवढा माझा फेटा नेऊन द्या. कराडांच्या डोळ्यात पाणी आलं, म्हणा हा मग दादा देतो. मग आले आमचे कराड दिल्लीला, मोदीजीकडे गेले, म्हणाले की मैं गया मतदार संघ में 100 लोगों को मिला, लेकिन एक बूढ़ा व्यक्ति मिला, उन्होंने आपके लिए फेटा दिया है. आता यांनी पण ठरवलं की तो तसाच द्यायचा, मळलेला, इस्त्रीला झालेला, चुरगळलेला. मोदीजी म्हणाले अरे क्यों दिया है? त्यांनी गोष्ट सांगितली की तो म्हणाला की मला अतिशय न चुकता 2000 रुपये अकाउंटला न मागता आपोआप एक दिवशी एंट्री येते, आले 2000. मग मोदीजींच्याही डोळ्यात पाणी आले. मोदीजी म्हणाले उसको फोन लगाव. आता कराडांना प्रश्न पडला की ह्या माणसाला फोन लावायचा म्हणजे कुठं शोधायचं? मोदीजी म्हण, मोदीजींचा तुमचा जवळून परिचय जेव्हा होईल तुम्हाला कळेल की एखादा सामान्य कार्यकर्ता जसा पाठपुरावा करतो ना कामाचा, तसं ते करतो. तो उठो, 2 दिन में उसको ढूंढो और उसको मुझे फोन लगा के दो. मग कराड गेले मतदारसंघामध्ये, जिथे गाडी थांबली तिथे शोधलं, म्हातारा सापडला आणि मोदीजींना फोन लावून दिला. मग मोदीजींनी त्याची चौकशी केली की बाबा ये अच्छा हुआ आपका फेटा मुझे मिला, मैं 2000 रुपये भेजता हूँ उसको, आपको बहुत आनंद हुआ, आपको और कुछ चाहिए क्या? हे मोदीजी, हे मोदीजी. आता मला सांगा, हा म्हातारा मोदीजींना मतदान करणार आहे का हा कधी दाढी कधी दाढी नाही नावाच्या राहुल गांधीला करणार आहे? ते दाढी वाढवतात का आणि काढतात का मला कधीच कळत नाही. हा त्यांचा विषय आहे, म्हणजे मी त्यांच्यावर टीका करत नाही, कारण आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की आपल्या नेत्यांबद्दल बोला. कोणाला मतदान करणार आहे म्हातारा? म्हातारा मतदान करणार आहे मोदींना करणार आहे. नेते बोलत बसू देत, तो म्हणेल मला 2000 मिळाले. किंवा केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री आहेत भारतीताई पवार, आदिवासी आहेत, अतिशय चांगले डॉक्टर, अतिशय चांगलं भाषण करतात. मी त्या महिलांनी आता अशी मोडकी तोडकी भाषण केली त्याच्यावर बोलणार आहे शेवटी एक वाक्यामध्ये. अतिशय उत्तम भाषण करतात भारतीताई. त्यामध्ये मंत्री झाल्यानंतर 6 महिन्यांनी मला पुण्यात भेटल्या, म्हणाले की दादा खूप बरं वाटतं. म्हटलं मग मंत्री झाल्यानंतर बरं वाटणारच. नाही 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 नाही, मंत्री झाल्यानंतर बरं वाटत नाही. ज्या वेळेला वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत येऊन असे वागतात, मॅडम एक्सीड our quota, म्हणजे वॅक्सिनचा कोटा आमचा वाढवून द्या, असं म्हणून ज्या वेळेला वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत वागतात, माझी कॉलर ताठ होते. ज्या भारताने मिलो, नवीन जनरेशनला मिलो शब्द माहिती नाही, 77-78च्या काळामध्ये अमेरिकेमध्ये डुकरांना जो गहू घालायचे तो आणून आपण माणसं जगवायचो. भारतीय काय म्हणतात की कॉलर ताठ का, की ज्या भारताने मिलो अमेरिकेतून आणून माणसं जगवली, त्या भारताने 60 कोटी लोकांना व्हॅक्सिन देऊन जगवलं. आणि राष्ट्रदूत म्हणतात की मॅडम आमचा कोटा वाढवा, मला खूप बरं वाटतं.
हा भारत ते मोदीने उभा केला. 141 कोटी जनतेमध्ये दोन वेळेला व्हॅक्सिन मोफत देणं. एका व्हॅक्सिनची कॉस्ट काय होती? मार्केटमध्ये व्हॅक्सिनची कॉस्ट 3000 होती, 2000 होती, 800 होती. त्या काळात दोन दोन व्हॅक्सिन ह्या देशातला श्रीमंत असो, गरीब असो, प्रत्येक माणसाला मोफत देऊन 60 देशांना व्हॅक्सिन देऊन त्यांना जगवलं. म्हणून मोदी, त्या मोदींना लोक मतदान करणारच आहेत. तुमच्यामुळे करणार आहेत की नाही बघा, तुम्हाला श्रेय हवंय की नाही बघा. आता आमचे राजनजी म्हणाले, मोहोळचे माजी आमदार, की आमच्या मतदारसंघातून तुम्हाला एक मत जास्त मिळेल. हा, यासाठी काम करा. मोदीजी विजयी होणारच आहेत, तुमच्यामुळे विजय होणार आहेत की नाही बघा. आणि ते तुमच्यामुळे विजयी व्हायचं असेल तर खाली एकत्र या, नाश्ता करा, जेवण करा, तिळगुळ खायला घ्या, एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी व्हा. त्या पोस्टरवर माझा फोटो लहान, उद्यापासून आम्ही जाणारच नाही बैठकीला, असं नका करू. मग मोदी विजयीच होणार आहे, तुमच्यामुळे नाही होणार मोदी. मला हे काय कळतच नाही की पोस्टरवर फोटो लागला, तो लहान लागला की मोठा लागला की काय वजन वाढतं ते कमी होतं काय, मला काहीच कळत नाही. पण त्याच्यावरून भांडणं. या पुढच्या सगळ्या कालावधीमध्ये तीन पक्षाचे तीन नेते जे आहेत त्यांचे प्रामुख्याने फोटो लावा. एखादा मोठा बॅनर करणार असाल तर 15 पक्षांचा जो नेता आहे त्याचा फोटो लावा. लोकल जो लावतो त्याचा एक खाली छोटा लावा. पण शक्यतो आपल्या सगळ्या 14 पक्षांनी तिघांचं नेतृत्व मान्य केलं, एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा, त्यांचं लावा. आपोआप त्यांच्या पंखाखाली सगळे झाले. तर बॅनरसाठी भांडू नका, खुर्चीसाठी भांडू नका. मला वाटतं स्टेज तेवढ्यासाठीच मोठं केलं की सगळ्यात खुर्च्या बसायला मिळतील का? छोटं स्टेज तरी केलं असतं तर काही जणांना खाली बसायला असतं, पण ते खाली नाही, बाहेरच गेले असते. आम्हाला खुर्ची पण नाही स्टेजवर, आम्ही चाललो. त्याने कसे काय मोदीजींना तुम्ही विजय करणार? पुन्हा मोदीजी विजयी होणारच आहे, तुमच्यामुळे विजय होणार की नाही मग? शेवटी ज्या तीन महिलांना मी आग्रह धरला की त्यांनी बोललंच पाहिजे, त्याशिवाय सभा संपणार नाही. अरे जरा तुम्ही पक्ष मजबूत करण्यासाठी जे जे करावं लागतं ते करा ना. हा एकमेव देश जगामध्ये असा आहे की ज्या देशामध्ये महिलांना मतासाठी लढाई करावी लागली नाही. जगातल्या सगळ्या देशामध्ये पहिलं पुरुषाला मतदानाचा अधिकार होतो, मग महिलांनी भांडून मिळवलं. एकमेव देश असा आहे की जिथे 47 साली स्वातंत्र्य मिळालं, 50 साली घटना स्वीकारली, 51 साली पहिली निवडणूक झाली, पहिल्या दिवसापासून महिलांना मतदानाचा अधिकार. आणि पुरुषांना दोन मतं आणि महिलेला एक मत नाही, पुरुषांना पण एक, महिलेला पण एक. गरिबांना एक आणि अंबानीला 6 लाख असं नाही, गरिबाला एक, अंबानीला एक. ही जगातली पहिली घटना आहे की ज्याच्यामध्ये झोपडपट्टीतल्या दोन वेळाला जेवायला न मिळणाऱ्या माणसाला सुद्धा एक मत आणि वार्षिक 6 लाख कोटीची टर्नओव्हर असणाऱ्या मुकेश अंबानींना एकच मत.
बलदंड पुरुष असणाऱ्याला एक मत, अत्यंत किरकोळ असणाऱ्या महिलेला एक मत, सगळ्यांना एक मत. मग असं जर आहे आणि 50-50 आहे, कोणाच्या गावामध्ये असं तर मला सांगावं की 40च महिला आहेत आणि 60च पुरुष आहेत, सगळीकडे 49, 51, 50, 50, 48, 52, इतकं 50% महिला आहे त्या देशामध्ये. तर त्यांना बरोबरीचं स्थान देण्यासाठी आरक्षण वगैरे ठीक आहे, 50% स्थाने स्वराज्य संस्था आता लोकसभा विधानसभेत 33 कोटी येणार आहेत, 33% येणार आहेत, तर ते जाऊन करतील काय? त्यांना भाषणच करता येणार नसतील तर. अरे बघा, स्वर्गीय सुषमा स्वराज यांची भाषण बघा, लोकसभेमध्ये उभं राहिलं की सगळे शांत बसायचे, विरोधी पक्ष चुप, सुषमाजी बोलतायत. स्मृती इराणी बोलताना बघा, या पुढच्या कुठल्याही मेळाव्यामध्ये 5 महिला बोलल्याच पाहिजे, त्याची पुरुषांनी तयारी करून घ्या. तिला अपंग ठेवून, तिला वीक ठेवून, तिला कमकुवत ठेवून तुम्ही या समाजाची प्रगती करू शकत नाही, करूच शकत नाही प्रगती. आणि त्यामुळे माझी आपल्या सगळ्या स्तरावरच्या संयोजकांना विनंती आहे, सर्व पक्षाचे लोक स्टेजवर असले पाहिजेत, सर्व पक्षाच्या लोकांना भाषणाची संधी मिळाली पाहिजे. कमी कमी बोला, 2-2 मिनिटं बोला. आणि हे व्यासपीठावर सगळ्यांची नावं घेत बसू नका, माझ्यासहित कोणाचं नाव घ्यायचं नाही, व्यासपीठावर मान्यवर. आणि महिला 5 प्रत्येक कार्यक्रमात बोलल्याच पाहिजेत. त्याशिवाय 50% महिला जी आहे तिला मेसेज कसा जाईल? राजकीय पक्ष आपण आहोत, त्या राजकीय पक्षामध्ये महिलांना वाटलं पाहिजे ना हा माझा पक्ष आहे म्हणून. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सगळे एकत्र काम करा. 19 तारखेला परवाच्या सकाळी 11 वाजता माननीय मोदीजी कार्यक्रमस्थानी येणार आहेत. 12:30पर्यंत आहे, 1.5 तास आहे. आपल्याला मोठ्या संख्येने, मला आज खूप बरं वाटलं की संख्याही चांगली आणि शेवट पण टिकली. तर शेवटी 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 मला प्रत्येक कार्यक्रम शेवटीच बोलायला जातं. आणि मी बोलायला उभं राहिलो की बरेच जण आणि बिचारे 3 वाजल्यापासून आलेले असतात, पण आज मात्र मला बरं वाटलं की संख्याही मोठी, शेवट पण नाही टिकली. साधारणतः 9 ते 10 वेळातच त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येता येतं. 10ला गेट लॉक होतो, कारण मोदींच्या सुरक्षेचा विषय आहे. त्यामुळे सकाळी 9 पासून आपल्याला हजारोच्या संख्येने हा शब्दही अपुरा पडेल, इतक्या मोठ्या संख्येने आतापासून रचना लावा, गाड्या घोडे, दुपारी वेळ होईल मग जेवणाचं काय करायचं, सकाळी लवकर निघायला लागेल, न्याहारीचं काय करायचं, पाण्याच्या बॉटल तिथे आत न्यायला देत नाहीत मग काय करायचं, असा सगळा विचार करून 19 तारखेला मोदीजींच्या सभेला आपल्याला यायचं आहे. एक शक्यता जी वाटते आहे ती शक्यता व्हायची असेल, ती झाली तर मात्र खूप मेहनत घ्यावी लागेल. मी आज त्यांना विनंती केली आहे की तुम्ही सोलापूरहून खूप लांब कार्यक्रम आहे, सोलापूर शहरामध्ये आम्हाला एक रोड शो द्या. अजून त्यांच्या ऑफिसने हो म्हटलेलं नाही. ते जर हो म्हटलं तर न भूतो न भविष्यती, आजपर्यंत झाला नाही, उद्या होणार नाही, असा एक भव्य रोड शो आपल्याला करायचा आहे परवानगी मिळाल्यानंतर. तोपर्यंत 11 वाजताची सभा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आभारात वेळ नका घालू आणि लोकांना घरी जाऊ.